हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. Friends, काय आहे हे? आज आपण एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी रेसिपी बनवणार आहोत. एकदम हॉटेलमध्ये मिळते ना तशी दही चिकनची रेसिपी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दही चिकनची रेसिपी बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो चिकन. चिकन सुरुवातीला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे 2 वेळा. चिकन धुतल्यानंतर त्यामध्ये आपण मसाले ॲड करून घेणार आहोत. त्यामध्ये मी एक छोटा चमचा हळद, लाल तिखट, त्यानंतर धना पावडर, आपला जो घरी बनवलेला गरम मसाला असतो तो गरम मसाला आणि चिकन मसाला, हे सर्व मसाले टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले आपण भाजी बनवताना पण टाकणार आहोत, त्यामुळे इथे थोडेसेच टाकायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकून घेत आहे. 2 मोठे चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालते मी आणि अर्धा कप एकदम फ्रेश दही घालून घ्यायचं आहे आपल्याला. दही जर आंबट असेल किंवा 2-3 दिवसाचं असेल तर दह्याची क्वांटिटी थोडीशी कमी करा, कारण भाजी आपली जास्त आंबट होईल. तर मी अर्धा कप दही म्हणजे 100 ml दही घेतलेलं आहे इथे. अर्धा किलोसाठी मी 100 ml दही घालणार आहे. मी घेतलेलं दही एकदम फ्रेश आहे, त्यामुळे मी 100 ml घेतलेलं आहे. तुमचं दही जर आंबट असेल किंवा 2-3 दिवसापूर्वीचं असेल तर थोडीशी क्वांटिटी कमी करा. हे छान मिक्स करून आपल्याला चिकन अर्धा तासासाठी मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया बाकीची. मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत कट करून. अद्रक लसूणची पेस्ट बनवली होती, त्याच भांड्यामध्ये मी कांद्याची पेस्ट बनवून घेणार आहे. हे बघा. त्यानंतर मी एक टोमॅटो घेतलेला आहे कट करून, त्याची पण आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. टोमॅटो एकच घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपण दही पण भरपूर घातलेलं आहे. जर टोमॅटो जास्त घातले तर भाजी आपली आंबट होईल, त्यामुळे एकच टोमॅटो घालायचा आहे. हे बघा, मी इथे चिकन छान मुरण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. मी गॅसवरती पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपण जो कांदा पेस्ट करून घेतलेला आहे तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, कांदा छान तेल सुटेपर्यंत, गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर काही खडे मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही आत्ताच घालायचे आहेत, तेलामध्येच टाकायचे. त्यानंतर कांद्याची पेस्ट टाकायची आहे. मी इथे खडे मसाले वापरत नाही आहे सध्या. जर तुम्हाला वापरायचे असतील तर तुम्ही दालचिनीचा तुकडा किंवा तमालपत्र टाकू शकता. जास्त खडे मसाले यामध्ये घालायचे नाही आहे.
कारण आपण गरम मसाला वापरलेला आहे इथे, त्यामध्ये आपण खडे मसाले घातलेले असतातच. कांद्याला छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी इथे टोमॅटो ॲड करून घेत आहे. टोमॅटोची जी पेस्ट बनवून घेतली होती आपण ती यामध्ये घालायची आहे. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण मसाला ॲड करून घेऊया. तेल सुटल्यानंतर अर्धा चमचा मी धना पावडर घालते आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे, त्यानंतर गरम मसाला घालते आहे अर्धा चमचा आणि चिकन मसाला घालून घ्यायचा आहे आपल्याला एक मोठा चमचा भरून. हे मसाले पण छान परतून घ्यायचे आहेत. हे बघा, हे मसाल्यांना पण आपलं खूप छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतले म्हणजे आपल्या त्या भाजीला कलरही छान येतो आणि तरी पण छान येते. झाकण ठेवून याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे पूर्ण. कच्चा कांदा आपण मिक्सरमध्ये पेस्ट केली होती, त्यामुळे त्याला थोडंसं फ्राय व्हायला टाईम लागतो, पण तेल सुटेपर्यंत तो परतूनच घ्यायचा आहे, नाहीतर कांद्याचा वास येतो. त्यानंतर आपण जे चिकन मुरण्यासाठी ठेवलेलं होतं त्याला आता अर्धा तास झालेला आहे, ते पण आपण यामध्ये टाकून घेऊया. आपली कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आणि हे चिकन छान मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा लगेच यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. हे छान मिक्स करून याला एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची आहे पूर्ण. मी इथे मीठ टाकते थोडंसं. मीठ टाकताना थोडंसं लक्ष देऊनच टाका, कारण आपण पहिल्यांदा पण मीठ घातलेलं आहे आणि आत्ता पण टाकतोय. थोडंसंच घालायचं आहे मीठ, कारण नंतर आपण टेस्ट करून पुन्हा ॲड करू शकतो मीठ, पण जास्त झालं तर कमी नाही करता येणार. हे बघा, याला छान वाफ बसलेली आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घ्यायचं आहे. भाजीला नेहमी गरम पाणीच ओतायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे भाजीमध्ये. थंड पाणी टाकल्यामुळे भाजीची टेस्ट पण आपली येत नाही व्यवस्थित आणि तिला तरी पण येत नाही. दही चिकनची भाजी जास्त पातळ नसते, त्यामुळे पाणी थोडंसंच टाकायचं आहे. जर तुम्हाला जास्त रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोची क्वांटिटी थोडीशी वाढवू शकता. हे बघा, मला जास्त रस्सा बनवायचा नाही, मला फक्त ग्रेव्हीचीच भाजी बनवायची आहे. आपण हॉटेलमध्ये खातो ती भाजी पण जास्त पातळ नसतेच, फक्त ग्रेव्हीचीच असते. एकदम तशीच बनवते मी, तशीच बनवणार आहे, त्यामुळे मी जास्त पाणी घालत नाही यामध्ये. हे बघा, आपल्या भाजीला छान तरी आलेली आहे आणि 10 मिनिटांमध्ये आपलं चिकन छान शिजलेलं पण आहे. मला हे थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे मी याला एक 10 मिनिटं आणखी गॅसवरती ठेवून आटवून घेणार आहे.
वरतून छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. भाजीला खूप छान तरी आलेली आहे आपल्या आणि भाजी आत्ता थोडीशी पातळ दिसते, पण ती थोडीशी थंड झाल्यानंतर आणखी घट्ट दिसणार आहे. हे बघा, एकदम परफेक्ट झालेली आहे भाजी आता आपली. अतिशय छान लागते हिची टेस्ट आणि एकदम कमी मसाल्यामध्ये आणि कमी साहित्यामध्ये खूप छान बनते ही भाजी. नेहमी नेहमी आपण काळ्या मसाल्याच्या भाज्या किंवा नुसतं कांदा टोमॅटो घालून भाज्या बनवतो, तर कधीतरी वेगळं काहीतरी बनवून बघितलं तर खूप छान वाटतं ते खायला पण. इथे आपली भाजी रेडी आहे. ती तुम्ही चपातीसोबत किंवा जिरा राईससोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर मित्रांनो, आपली ही दही चिकनची रेसिपी कशी वाटली नक्की बनवून बघा आणि तुमची रेसिपी भाजी कशी बनली ते मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.